तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे या एका महिलेने फलटणमधील एका हॉटेलच्या खोलीमध्ये गळफास लावून आत्महत्या केली. डॉक्टर संपदा मुंडे या मूळच्या बीड जिल्ह्यातील होत्या आणि फलटण येथील कंत्राटी पद्धतीवर त्या त्या ठिकाणी सेवा करत होत्या. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे डॉक्टर मुंडे यांच्या हातावर मराठीत सुसाईड नोट लिहिलेली होती. या नोटमध्ये त्यांनी दोन व्यक्तींवर गंभीर आरोप केले होते. एक पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने, त्यांनी नोंदवले की पी एस आय गोपाळ बदने याने तिच्यावर चार वेळा बलात्कार केला आणि पाच महिन्यांपासून शारीरिक व मानसिक छळ केला. प्रशांत बनकर हा त्यांच्या घरमालकाचा मुलगा असून तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि त्याने तिला चार महिन्यांपासून मानसिक छळ केल्याचा आरोप तिने केले होते. सुसाईड नोट व्यतिरिक्त डॉक्टर मुंडे यांनी चार पानांचे एक तपशीलवार पत्र देखील लिहिले होते. या पत्रात त्यांनी अधिक धक्कादायक माहिती दिली आहे. डॉक्टर मुंडे यांनी नमूद केले की त्यांच्यावर खोट्या वैद्यकीय प्रमाणपत्र देण्यासाठी दबाव आणला जात होता. पोलीस त्यांना आरोपींना तपासण्याशिवाय फिट घोषित करण्याचे सांगत होते. जेव्हा तिने नकार दिला तेव्हा त्यांना मुंडे यांच्या कुटुंबियांनी आणखीन गंभीर आरोप केलेले आहेत. तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर मुंडे यांनी जून दोन हजार पंचवीसमध्ये फलटणच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना तिने पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध लेखी तक्रार देखील दिलेली होती, ज्यात पी एस आय बदने यांचा समावेश होता. या तक्रारीत त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं होतं की जर त्यांना काही झालं तर या अधिकाऱ्यांना जबाबदार धरावे असं त्यांनी नमूद केलेलं होतं. परंतु धक्कादायक म्हणजे या तक्रारीनंतर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यांनी अगदी आर टी आय अर्ज देखील दाखल केलेला होता की त्यांच्या तक्रारीवर कारवाई का झाली नाही, पण तरीही मदत मिळाली नाही. तिच्या चुलत भावाने सांगितलं की तिच्यावर खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करण्यासाठी खूप दबाव होता, खूप पोलीस आणि राजकीय दबाव होता. तिने याबाबत तक्रार करण्याचा प्रयत्न केला. माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे अशी भावना त्या ठिकाणी त्यानं व्यक्त केलेली आहे. शनिवारी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी फलटण पोलिसांनी प्रशांत बनकर याला पुण्यातील त्याच्या मित्राच्या फार्म हाऊसवरून अटक केलेली आहे. त्याला न्यायालयात सादर केलं गेलं आहे आणि पुढील तपासासाठी त्याची कोठडी मागवण्यात आलेली आहे. प्रशांत बनकर हा डॉक्टर मुंडे यांच्या घरमालकाचा मुलगा आहे. पोलिसांनी सांगितलं की आत्महत्या करण्यापूर्वी प्रशांत बनकरला संपदा मुंडे यांनी फोन देखील केलेला होता. त्यांच्यावर मॅसेज देखील त्यांच्यात झालेले होते. मुख्य आरोपी पी एस आय गोपाळ बदने अजूनही फरार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातारा पोलीस अधीक्षकांना संपर्क साधून बदने यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. पोलिसांनी त्याला शोधण्यासाठी अनेक टीम पथकं जी आहेत ती तैनात केलेली आहेत. फलटण सिटी पोलीस स्टेशनने बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सातारा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी पुष्टी केली की सखोल तपास सुरू आहे. तिच्या हातावर लिहिलेले नोटचे फॉरेन्सिक विश्लेषण देखील केले जात आहे. नेमकं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचलावं लागलेलं असेल तर वारंवार अत्याचार, बलात्कार. पी एस आय गोपाळ बदने यांनी पाच महिन्यापासून तिच्यावर शारीरिक आणि लैंगिक अत्याचार केले.
चार वेळा बलात्कार केल्याचं तिने नमूद केलेलं होतं. ही सततची भीती आणि आघात तिच्या मानसिक स्तरावर गंभीर परिणाम करत असावेत. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे तिने वारंवार वरिष्ठांकडे मदतीसाठी विनंती केली. तिने जून महिन्यात औपचारिक तक्रार देखील दाखल केली होती, पण कोणीही तिची मदत केली नाही. आर टी आय देखील दाखल केली होती, तरीसुद्धा निकाल शून्य होता. न्याय मिळण्याची आशा संपली तेव्हा एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला आपले जीवन संपवावे लागते. ही व्यवस्थेची पूर्ण विफलता होती. पोलीस प्रशासन, राजकारणी सर्वांनी तिच्याशी विश्वासघात केला नाही आहे का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे. तिला केवळ तेवीस महिने सेवा पूर्ण करायची होती. त्यानंतर ती पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी शिक्षणासाठी बाहेर जाणार होती. पण या सर्व अत्याचारांनी तिची आशा जी आहे आणि भविष्य छिन्नमस्त केले. इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजेच I M A महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून प्रकरणाचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी तात्काळ न्याय मिळावा यासाठी मागणीसुद्धा केलेली आहे. आठ हजारपेक्षा जास्त रेसिडेंट डॉक्टरांनी काळी फिती बांधून कामकाज करत असताना विरोध नोंदवलेला आहे. त्यांनी सी आय डी आणि एस आय टीद्वारे सखोल तपासणीची मागणी देखील केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ प्रतिक्रिया दिली आणि सातारा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून पी एस आय बदने यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिलेले आहेत. सखोल तपासाच्या सूचना दिल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तर आमदार रोहित पवार यांनी देखील निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की जर पोलीसच अत्याचार करत असतील तर महिलांनी न्यायासाठी कुठं जायचा, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी आरोप केला की महिला डॉक्टरांनी अयशस्वी आणि भ्रष्ट व्यवस्थेमुळे आपले जीवन संपवलेले आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. त्यांनी सातारा पोलिसांना कठोर कारवाई करण्याचे सांगितलेले आहे. मुंडे कुटुंबियांनी एस आय टीद्वारे तपासाची मागणी केलेली आहे. त्यांना संशय आहे की राजकीय व्यक्तीच्या लागेबांध्यामुळे प्रकरण दाबलं जाऊ शकतं, अशी शंका त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारात कार्यरत डॉक्टरांना, विशेषतः महिलांना सुरक्षित वातावरण मिळेल का, असे प्रश्न देखील आता उपस्थित राहिलेले आहेत.